Chatrapati Sambhajinagar एक अपडेट आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांनी क्रीडा संकुलाचे एकवीस कोटी रुपये हडपलेत. खोटी कागदपत्र जोडून सरकारी रक्कम स्वतःच्या खात्यात त्यांनी वळती केली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या क्रीडा संकुलातला हा प्रकार आहे. नक्की काय प्रकार आहे आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. कृष्णा, एकवीस कोटी हडपण्यात आलेले आहेत, नक्की कशा पद्धतीने हा सगळा प्रकार आहे तो करण्यात आला?
कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बँक खात्यातून ही सगळी रक्कम आपल्या खात्यामध्ये वळवल्याचं या ठिकाणी लक्षात आले. त्यासाठी बनावट कागदपत्र तयार केले, बँकेला तशा पद्धतीच्या बनावट सह्या केल्या आणि हळूहळू हे सगळे पैसे या ठिकाणी हडप केल्याचं समोर आलेलं आहे. सिंथेटिक ट्रॅक आणि ट्रॅक आणि इतर कामांसाठी क्रीडा खात्याने हे पैसा दिलेला होता, मात्र तिथे तो न वापरता आपल्या खात्यामध्ये वळता केल्याचं लक्षात आले आणि यानुसार हर्षल कुमार क्षीरसागर, यशोदा शेट्टी आणि त्यांचा एक पती जो आहे त्यांना या ठिकाणी गुन्हा दाखल के-, केलेला आहे आणि या सगळ्या प्रकाराची चौकशी आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आली आणि आर्थिक गुन्हे शाखा या सगळ्या प्रकरणाचा चौकशी करते. मात्र तेरा हजार पगार असलेल्या व्यक्तीकडे मोठा बंगला, इतर सगळ्या गाड्याही या ठिकाणी दिसून आलेल्या आहेत आणि या अपहरणातूनच त्यांनी हे सगळं खरेदी केल्याचा देखील पोलिसांचा संशय आहे. केवळ हे लिपिकच यामध्ये सहभागी आहेत का अन्य कोणी वरिष्ठ अधिकाऱ्याच्या खात्यात हा प-, पैसा वर्ग करण्यात आला याची देखील चौकशी आर्थिक गुन्हे शाखेकडून करण्यात येईल.
हम्म
मात्र या सगळ्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पुढील पोलीस चौकशी ही आर्थिक गुन्हे शाखा करत आहे. पूर्वी.
हम्म हम्म धन्यवाद कृष्णा. एकंदरीतच सर्वसामान्यांच्या फायद्यासाठी असलेले पैसे स्वतःकडे वळते करण्यात आलेले ते यातनं स्पष्ट होते. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.